तर गेल्या दोन तीन महिन्यामध्ये केतकी है ना, तिला आम्ही चेटकी म्हणतो है ना, चेटकी पितळे नावाची बाई परळी शहरामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं तिला बोलवलं होतं आणि त्या बाईने ॲट्रॉसिटी कलमाच्या विरोधात बरगळली. काय बरगळली की ॲट्रॉसिटीचे लोक, एस सीचे लोक ॲट्रॉसिटी करताना ब्लॅकमेलिंग करतात है ना. आणि या मुद्द्यावर आमचा समस्त दलित समाज, एस सी समाज हा खवळून उठला आहे ना, पेटून उठला. काळाची गरज आहे, आम्ही पेटून उठलं पाहिजे नाही का. आणि म्हणून जेव्हा या चितळेबाईवर गुन्हा दाखल करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते गेले, त्यांनी साधारणतः सहा सात वाजल्यापासून ते रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत रात्र जागून काढल्या. कंटिन्यू पाच ते सात दिवस त्या बाईवर गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी त्यांनी टोटल मेहनत घेतली, संघर्ष केला आणि शेवटी मला वाटतं आठव्या दिवशी है ना चेटकी पितळेबाईवर गुन्हा दाखल झाला. या भीमसैनिकाचं खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन है ना, हे आम्ही मनापासून केलं पाहिजे. आमच्या शहर अध्यक्ष गफार शाह यांच्यावर अक्षरशः पोलीस अंगावर आले होते, बरोबर आहे, परंतु त्यांनी कुठलीही तमा न बाळगता ते त्यांच्या मुद्द्यावर ठाम राहिले, कारण त्यांच्या पाठीमागे बाळासाहेबासारखी खूप मोठी ताकद आहे, ते एकटे नाहीये. आणि म्हणून त्यांनी हे तट लावून ॲट्रॉसिटी असेल किंवा त्या चितळेबाईवर गुन्हा दाखल करण्याच्या गोष्टी असतील त्या त्यांनी केल्या. आणि म्हणून त्यांना मी आमचे जे फिर्यादी प्रेम जगतकर आहेत है ना, राजेश सरवदे आहेत, या सर्व टीमला आजच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण कार्यकर्त्याचं काय काम आहे? जयंतीचा अध्यक्ष होणं कुठल्याही आमच्या चळवळीचा अध्यक्ष होणं साधी गोष्ट नाही, बरोबर आहे. जयंतीचा अध्यक्ष होणं म्हणजे काही जर गडबड घोटाळा झाला तर अध्यक्षावर गुन्हे दाखल होतात, बरोबर आहे की नाही घाडगे साहेब? आपल्या चळवळीचा अध्यक्ष कार्यकर्ता होणं इतकं सोपं नाही, तरी सुद्धा कार्यकर्ते गुन्हा दाखल होण्याच्या तम्याने कुठलेही बाळगत नाही, भीत नाहीये. आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. आपल्या जयंतीचा अध्यक्ष होणं इतकं सोपं नाहीये है ना. हे काय कुठल्या देवाधर्माच्या जयंतीचे अध्यक्ष नाहीयेत, आपल्या बापाच्या जयंतीचे अध्यक्ष आहेत, आहे का नाही? आणि म्हणून जे कार्यकर्ते आहेत, आपल्या जयंती उत्सव समितीचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं खच्चीकरण न करता त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना प्रेरणा दिली पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे. ही काळाची गरज आहे मित्र. तर आपल्या बापाने लिहिलेलं भारतीय संविधान धोक्यात आहे, आहे का नाही? बापाने लिहिलेलं संविधान धोक्यात आहे का नाही? हे हिटलरवादी लोक त्या जादूची काठी फिरवतात. आपकी बार कशाच्या जीवावर है ना? खऱ्या अर्थाने आम्ही आता असं म्हणायला पाहिजे, अबकी बार तडीपार, है ना? कारण तडीपारच लोक या देशाच्या मानगुटीवर बसले, सत्त्याण्णव टक्के बहुजनांच्या मानगुटीवर बसले आणि म्हणून आमचा नारा असला पाहिजे अबकी बार तडीपार. ही काळाची गरज आहे. कारण या लोकांना आमच्या बाबाचं संविधान का पोळतं? कारण त्या संविधानामध्ये सुद्धा अॅट्रॉसिटी सारखे कलम नमूद आहे. अॅट्रॉसिटी काय आहे? अॅट्रॉसिटी एक असं हत्यार आहे आमच्या बापाने दिलेलं की जेव्हा आम्ही आरोपीवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतो तेव्हा आरोपीला जामीन नाही, अटकपूर्व सुद्धा जामीन नाही. एक काळ होता की काही मनुवादी लोकांनी हे अॅट्रॉसिटीचं कलम सुद्धा रद्द करण्यासाठी मोर्चे काढले आणि म्हणून हे अॅट्रॉसिटी सारखं हत्यार आणि कलम आम्हाला टिकवायचं असेल तर भारतीय संविधान हे टिकणं काळाची गरज आहे, आहे का नाही? भारतीय संविधान टिकणं काळाची गरज आहे. जेव्हा आम्ही अॅट्रॉसिटी दाखल करायला जातो, बरोबर आहे, आमच्यावर तीनशे पंच्याण्णव दरोड्याच्या केसेस टाकण्याच्या धमक्या दिल्या जातात. अगोदरच आमचा समाज, आमचा कार्यकर्ता अन्याय पीडित या जातीवादी लोकांच्या अन्यायाला बळी पडलेला असतो आणि जेव्हा तो गुन्हा दाखल करायला पोलीस स्टेशनला जातो, गाडगे साहेबाला चांगला अनुभव आहे, संबंध महाराष्ट्रातील आपल्या समाजावर जिथे अन्याय झाला अॅट्रॉसिटी दाखल करायला लोक जातात त्या ठिकाणी त्यांना धमकी दिली जाते. तीनशे पंच्याण्णव म्हणजे आमच्यावर दरोड्याची केस, आम्ही जर अॅट्रॉसिटीची गेली तर आमच्यावर दरोड्याची केस. गाडगे साहेब, ही गोष्ट साधी नाहीये. या दरोड्याच्या केसेस आमच्यावर टाकणं म्हणजेच आमच्या कार्यकर्त्याचं आणि आमच्या समाजाचं मानसिक खच्चीकरण करणं आहे. आम्ही दरोडेखोर आहात का? है ना? आम्ही दरोडेखोर आहोत का? आणि त्याच दिवशी दरोडा कसा पडतो ज्या दिवशी आम्ही अॅट्रॉसिटी दाखल करायचा होतो. मित्र, उशीर खूप झालेला आहे. आम्ही आता भाषण देणारे होण्यापेक्षा राशन देणारे झाले पाहिजे. काळाची गरज आहे. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या लोकांना इथे भाषण करायला बोलवा, है का नाही? अगोदरच या मनुवादी सरकारने आमच्या नोकऱ्या खाऊन टाकल्या, पेन्शन खाऊन टाकलं, आता मिलिटरीमध्ये सुद्धा चार वर्षाची भरती सुरू केली. असला कुठला कायदा आमच्या बाबाने लिहिलाय? नाही लिहिला ना. आमच्या बाबांनी पेन्शनचा कायदा लिहिलेला आहे. आणि म्हणून हे मनुवादी लोक जर आपल्याला खाली उतरायचे असतील तर जिस तोते की जान जिस मशीन में उसको हमको हटाना होगा, याच्यासाठी आम्हाला लढावं लागेल, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून मी जाता जाता एवढाच म्हणेन, सम्राट अशोकाच्या वंशजांनी भारतीय संविधान वाचवण्यासाठी एकत्र या, काळाची गरज आहे, है ना?
एक जानेवारी अठराशे अठरा है का नाही, भीमा कोरेगावच्या सिद्धनाथ महाराणी त्यांची कंपनी, बरोबर आहे. पाचशे गुणिले पंचवीस हजाराचं गणित आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून सिद्धनाथ महाराज महाराजच्या वंशजांनो, भारतीय संविधान धोक्यात आहे, ते वाचवण्यासाठी एक या, है ना. छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनो, भारतीय संविधान धोक्यात आहे, तुम्हाला एक यावं लागेल, है का नाही. फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर प्रेम करणाऱ्या लोकांनी एकत्र या, अन्यथा आम्हाला आमचा निळा आणि पंचशील ध्वज खांद्यावर घेऊन बापाचं संविधान वाचवावंच लागेल. कारण त्या संविधानासोबत आमची भावनिक आणि इमोशनल अटॅचमेंट आहे, बरोबर आहे की नाही. इतर लोकांच्याही आता ते म्हणतात लोकशाही धोक्यात आहे, कारण त्यांनी संविधान धोक्यात आहे म्हणत नाही, लोकशाही धोक्यात आहे म्हणतात. का आमच्या बापाने लिहिलेलं संविधान धोक्यात आहे हे म्हणण्यासाठी तोंडात आळ्या किडे पडतात का? आणि म्हणून जाता जाता म्हणेल, उठ भीमा सैनिका, संविधान वाचवण्यासाठी जागा हो, काळाची गरज आहे. या ठिकाणी नागापूर जयंती उत्सव समितीच्या सर्व जयंती उत्सव समितीने आज मला प्रमुख वक्ता म्हणून जे मान सन्मान दिला, त्या सर्व जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि दुपारच्या सर्व सत्रातील कार्यक्रमाला आपल्याला कोटी कोटी शुभेच्छा देऊन थांबतो. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.